The Daily Update News.
Ner तालुक्यातील मोझर येथील वीज पुरवठा खंडित होऊन 14-14 तास वीज गायब राहणे, कार्यरत असलेल्या वायरमनकडून गावकऱ्यांचे फोन न उचलणे, महावितरणच्या अधिकाऱ्यांची बेपर्वाई आणि वारंवार तक्रारी करूनही दखल न घेतल्याने संतप्त झालेल्या मोझर येथील गावकऱ्यांनी थेट नेर पोलीस स्टेशन गाठून महावितरण विरोधात निवेदन दिले. मोझर गावातील नागरिकांनी सांगितले की महावितरण विभागाचा गलथान कारभार टोकाला गेला असून संपूर्ण गावकऱ्यांना अंधारात रात्र काढावी लागतीये. शेतकऱ्यांची शेतातील वीज पुरवठा सुरळीत नसल्यामुळे शेतीची कामे खोळंबली आहेत. गावातील लाईन नेहमीच नादुरुस्त राहते आणि अनेक वेळा फोन करूनही वायरमॅन फोन उचलत नाही. नेर महावितरण कार्यालयात फोन लावल्यास उडवा उडवीची उत्तरे दिली जातात. गावकऱ्यांनी महावितरण कार्यालयात निवेदन देण्यासाठी पोहोचले असता तिथे कोणताही अधिकारी निवेदन स्वीकारण्यास तयार नव्हता, तर प्रभारी अधिकारी अनुपस्थित होते. यानंतर महावितरणाने पोलीस बोलावले आणि गावकऱ्यांचे निवेदन नेर पोलीस स्टेशनला देण्यात आले. या निवेदनात स्पष्टपणे म्हटले आहे की गावकऱ्यांच्या जीवितास काही धोका झाल्यास त्याला महावितरणचे मुख्य कार्यकारी अधिकारी जबाबदार राहतील. या निवेदनावेळी गावातील राहुल काळे, गणेश चव्हाण, गुलाब देशमुख, श्याम देशमुख, निलेश निमकर, जितेंद्र पवार, अवधूत माकोडे, उज्ज्वल जिपकाटे, निलेश साखरवाडे, आशिष डेंगाडे, आकाश डेंगळे, रवी मोठे, अमर खेडकर, सुमित चिंचोळे, परिमल गोंडाने, केशव शिंदे, राजू निमकर आणि प्रल्हाद राणे हे उपस्थित होते. मोझरसह संपूर्ण ग्रामीण भागात वीज पुरवठ्याची अवस्था दयनीय झाली असून महावितरणाच्या मनमानी कारभारामुळे नागरिक हैराण झाले आहेत. अनेकदा वीज गायब होणे ही नित्याचीच बाब झाली असून तक्रारी करूनही कोणतीच कारवाई होत नसल्याने लोकांचा संयम सुटत चाललाय. गावकऱ्यांनी यावेळी मागणी केली की वीज पुरवठा सुरळीत करावा, वायरमनची उपस्थिती कायम ठेवावी आणि वारंवार खंडित होणाऱ्या लाईनसाठी तातडीने दुरुस्त करावी, अन्यथा येत्या काळात अधिक तीव्र आंदोलन आहे. प्रतिनिधी निलेश वंजारी.
सतत लाईन जाण्याच्या साठी आम्ही महावितरण कंपनीत निवेदन देण्यासाठी गेलो असता तेथे जो ऑपरेटर, तेथे एकही कर्मचारी नाही. रात्रंदिवस लाईन ही मोझरची 14-14 तास कमीत कमी बंद राहते आणि ज्यावेळेस आम्ही कुठलंही काम आमच्या प्रॉपर लाईनमनला सांगितले असता तो एकतर उडवाउडवीचे उत्तरे देतो किंवा तुमच्या गावामध्ये फॉल्ट आहे आणि फॉल्ट काढत आहे असे कारणं सांगून तो कुठलंही काम न करता आपल्या घरी किंवा कुठे एखाद्या ठिकाणी राहून तो आम्हाला असे उडवाउडवीची उत्तरे देतो. त्यासाठी आम्ही 21 तारखेला निवेदन देण्यासाठी ऑफिसमध्ये गेलो असता तेथील कर्मचारी यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं देऊन आणि महावितरणाचे मुख्य जेई यांना फोनवरून बोललो तर महावितरण कंपनीच्या जेईंनी हा फॉल्ट आहे आणि ते दुरुस्त करणार, दुरुस्त करणार तर कधी दुरुस्त करणार? 14-14 तास ही मोझरची लाईन बंद असते आणि आज डेंग्यू, मलेरिया अशा भयानक साथी आणि गाव खेड्यामध्ये साप वगैरे निघतात, अंधाराचं साम्राज्य राहते आणि याकडे दुर्लक्ष. आणि शहरातील मात्र लाईन एक मिनिटसुद्धा जात नाही. त्यांची अशी मनोधारणा आहे की शहरामध्ये माणसं राहतात आणि गावामध्ये जनावर राहतात. त्याचबरोबर शेतीचासुद्धा भयानक प्रश्न आहे. बऱ्याच लोकांनी पेरणी केली आणि पावसाच्या अभावामुळे बऱ्याच लोकांचे या लाईनमुळे पीक हे उद्ध्वस्त झालेले आहे. आणि त्या निवेदनाद्वारे आम्ही निवेदन देण्यास गेल्या असल्यास आम्हाला तेथे पोलिसांचा धाक दाखवून त्यांनी पोलीस बोलावले. म्हणून संतप्त गावकऱ्यांनी पोलिसांनाच त्या पोलिसांमार्फत त्या महावितरण कंपनीला निवेदन दिले आणि पोलिसांनी आमची समजूत काढली की आम्ही त्यांना सांगतो आणि जर यानंतर असा काही प्रकार आढळल्यास, कर्मचाऱ्यांनी जर आमच्यासोबत उद्धटपणे बोलल्यास गावकऱ्यांनी असा निर्णय घेतला आहे की यानंतर तीव्र आंदोलन घेऊन आम्ही कुठल्याही स्तराला जाण्यास तयार आहे. कारण की लाईनचा हा जीवनावश्यक असा प्रश्न आहे. लाईनमुळे काहीच संभव नाही. त्यामुळे याद्वारे असे सांगतो की गावकऱ्याच्या वतीने मी असं सांगतो की यानंतर जर हलगर्जीपणा झाला तर नक्कीच आंदोलन उभं करण्यात येईल आणि त्याचा परिणाम हा MESEBला भोगावा लागेल, असं मी याद्वारे जाहीर करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.